नमस्कार मंडळी, आज आपल्या इकडं आई करणार आहे तुमच्यासाठी स्पेशल हायब्रिड थोडी वावरातील वांग्याची एक मस्त भाजी, ती पण सुकी होणार आहे. हे बघा, इथे शेंगदाणे थोडे भाजून घेतलेले आहे कढईमध्ये. आता कढई खाली घेतलेले आहे. हे इथे आपल्याला मिरची, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. आणि येथे बघा वांगे चिरून ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे, जेणेकरून जी काही घाण असते ना ती व्यवस्थितपणे निघली पाहिजे, असं आईंचं म्हणणं राहतं. हे बघू शकतात, आताच कढई गरम असल्यामुळे शेंगदाण्यामध्येच आईने टाकलेले आहे 2 ओगळ्या तेल आणि अजून एक ओगळी टाकायचा निर्णय घेतलेला आहे. बघा, 3 ओगळ्या तेल टाकायचं आहे. तुमच्या म्हणजे घरातील मेंबरनुसार टाका, घरातील माणसानुसार. ही एकदम चुलीवरची गावरान पद्धतीची भाजी होणार आहे. आणि याच्यामध्ये काही मीठ, मिरची आणि हळद टाकलेली होती आईने. ही आजीचीच पाहून आईने भाजी केलेली आहे आज मस्तपैकी.
बनवली भाजी वांग्याची, जशी आजीने केली तशी मी पाहिली तशीच केली.
हे बघू शकतात, आई तुम्हाला सांगतात आहे, आजीची पाहूनच भाजी करू राहिले आई.
आजी सारखीच चव आली पाहिजे.
तुमचं म्हणणं ऐकू शकतात, आजीच्या भाजीसारखी चव. फक्त याच्यात तुम्हाला थोडे वांगेमध्ये कापण्यामध्ये थोडा बदल दिसू शकतो. हे वांगे थोडे म्हणजे जास्त कापलेले आहे आणि ते बारीक कापलेले होते.
हे वांगे एका झटक्यात शिजत्या.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आई वांगे टाकताय. हे बघा, इथून उचलले, कढईमध्ये टाकले. ही 5 ते 6 माणसाची मस्तपैकी आज सुकी भाजी होणार आहे आईच्या हातामधून. आणि ही बघा, ही थाटामध्ये काही घाण होती ना, ती आपल्याला निघलेली दिसते. आणि अशाच पद्धतीने बघा इकडं आई हलवत आहे भाजीला, जेणेकरून आपले ते तेल, मीठ आणि हळद टाकली होती आणि तसेच आपण मिरची पण टाकली होती ना, ते व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. बघा, खालून एकदम जबरदस्त जाळ लागलेला आहे आता चुलीला. ही भाजी फक्त आज आई करणार आहे, 5च मिनिटामध्ये एक नंबर भाजी होणार आहे. बघा, चवीला पण चांगलीच लागणार आहे.
पाहून केलं बरं का, आता बरोबर आलं.
ही आजीची पाहूनच आई भाजी करताय. बघा, आजीच्या हातची चव आणि आईंच्या हातची चव मी तुम्हाला सांगतोच कशी. हे बघा, फक्त वांग्यामध्ये चिरण्यामध्ये थोडा बदल होता. हे बघा, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं वरून पाणी टाकायचं आहे, ते थोडे शिजले पाहिजे वाफामध्ये ना, असं आईंचं म्हणणं असतं. आज थोडासा धूर पण होऊ राहिलाय.
झालं झालं, आता फक्त झाकण ठेवायचं.
आता याच्यावरती आपल्याला फक्त झाकण ठेवायचं. बघू शकतात, एकदम स्वादिष्ट भाजी होणार आहे.
हे बघा, आता याची आपल्याला वाफ दाबायची आणि अशा पद्धतीने वाफ दाबू शकतात. हे बघा, आता थोडी वाफ काढून पाहिली, जेणेकरून आपली ती भाजी ना वांग्याची ती शिजेल का नाही त्याचा अंदाज कळेल आता आईला. हे बघा, आई आता चेकिंग करताय भाजीला. आईंचं म्हणणं आहे शिजलेली आहे भाजी. याच्यामध्ये काय काय टाकले ते पुन्हा सांगा.
शेंगदाणे, जिरे, मीठ, मिरची,
हळद.
हळद, मसाला.
कोणता मसाला वापरलाय ते सांगायला.
कोथिंबीर.
कोथिंबीर मसाला वापरायचा आहे या भाजीला. आजीची पाहूनच आईने आज भाजी केलेली आहे स्पेशल, ती पण सुकीच वांग्याची. आणि तुम्हाला मी दाखवलंच होतं, आमचं वांग्यांचे झाड भरपूर आहे, तिथूनच आज वांग्यांची सुकी भाजी हायब्रिड, पण एकदम गावरान पद्धतीने आणि चुलीवरती ही भाजी होऊ राहिलेली आहे बघा. अशा पद्धतीने भाजी बनवा आणि खायला पण पौष्टिक असते ही शरीरासाठी.
या वांग्याला लय मागणी, मोठे मोठे लोक खातात, तर मग गरिबांना खायला पाहिजे.
या वांग्याला ना शहरामध्ये भरपूर मागणी असतात. एक आपल्याला मस्त म्हणजे शेतामध्ये पाण्याची कमी असल्यामुळे जास्त वाढले नाही, नाही तर आम्ही पण भरपूर पैसे घेतले असते. 10 रुपयाच्या पुढेमध्ये 4-5 हजार रुपये कमावले असते. पण आता पाण्याची कमी असल्यामुळे आता घरीच खातात लोक, नेतात भाऊबंद तोडून या वांग्यांना.
40 रुपये किलो आहे बाई.
आईंचं म्हणणं ऐकू शकता तुम्ही, 40 रुपये किलो आहे हे वांगे. बघा, अशा पद्धतीने आता थोडे बारीक खापा करायचं काम चालू आहे.
झालं बारीक, आता घेते काढून. लय छान वाटते.
अशा पद्धतीने भाजी आता बघितलीच असून पार तुम्ही, झूम करून जवळून मी दाखवली तुम्हाला. अशी भाजी बनवा आणि खायला पण चांगली असेल. आजीची पाहूनच आज आईने पण भाजी केलेली होती वांग्याची. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.